शेजारी घ्या, शेजारी घ्या. हां
ज्यांच्याजवळ पाणी नसेल त्यांनी हात जोडून बसा, शेजारच्याकडे असेल तर शेजारच्याकडनं घ्या. अमित भाऊ कीबोर्ड नाही आला. अमित भाऊ, रोशनजी कीबोर्ड नाही आलाय. हा कीबोर्ड.
हां. अहं वैश्वानर भूत्वा प्राणिनां देहमाश्रित प्राणापान समायुक्त पंचाम्यन्नं चतुर्विध अहं क्रतुरं यज्ञः सदहम औषधं मंत्रहममेवाज्य महमग्निरहुतं ब्रह्मार्पण ब्रह्महावीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्यं ब्रह्मकर्म समाधिनाम अन्न ब्रह्म अहं ब्रह्म हे श्रद्धीचे गुह्यवर्म ऐसे नेनुन शुद्ध कर्म वृथा ब्रह्म वाढविते अन्न ब्रह्म रसर विष्णुर भक्ता देव महेश्वरा इति संचिते भुक्ते दृष्टिदोष न बाधते प्रसादे प्रसन्नतां प्रसादे आणि प्रसन्न चेतसु
प्राणिनां देहमाश्रितः पचाम्यन्नं चतुर्विधं स्वदः महमग्निराहुत ब्रह्म ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुता हे हे इति संचिते दृष्टिदोषो न बाधते प्रसादे सर्वदुःखानां हानिरस्योपजायते बुद्धि पर्यावतिष्ठते मुच्यन्ते सर्वकिल्बिषः यान्ति ब्रह्म सनातनं
यज्ञशिष्टाशिना संतो यज्ञशिष्टामृतभुजो अंजनी गर्भसंभूत
कुमारं ब्रह्मचारिणं दृष्टिदोष विनाश हनुमंते स्मराम्यहं.
दृष्टिदोष विनाशाय शिवार्पण.
कृष्णार्पण. ओम तत्सत्परब्रह्मार्पणमस्तु. ओम निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज की जय. अन्नपूर्णा माता की जय.
हां, इकडं लक्ष द्या. आपल्याला प्रसाद सेवन करण्यापूर्वी छोटासा मुद्दा लक्षात घ्यायचा बरं का. आपल्यासमोर पवित्र असा बाबांचा प्रसाद आलेला आहे. आपण दाणे दाणे पर लिखा आहे,
खाने वाले का नाम.
त्या माध्यमातून जेवढं बघा भगवंताने आपल्या नावाला लिहिलं होतं तेवढा प्रसाद आपला आलेला आहे. आणि आपण खात्री ठेवा, विश्वास ठेवा की तुमच्या ताटात जो प्रसाद आहे तो तुमच्याच पोटात जाणार आहे. कोणाच पोटात जाणार आहे लक्षात घ्या.
बरोबर.
म्हणून बघा प्रसाद कसा बघा सेवन करायचा, प्रसाद कसा सेवन करायचा. जसं विज्ञान म्हणतं ना, एक घास किती वेळा चावून खावा, लक्षात घ्या.
32 वेळा चावून खावा.
म्हणजे पचनक्रिया बघा चांगली होते, लक्षात घ्या. त्याचप्रमाणे मात्र इकडे परमार्थ भक्ती मार्ग काय सांगतो, ग्रासोग्रासी नामस्मरण. म्हणजे बघा प्रसाद सेवन करताना काय करायचं आहे, नामस्मरण.
परत
नामस्मरण मग आपला गुरुमंत्र असेल किंवा बाबांचा ओम जना नमाज मंत्र असेल का, हा मंत्राचा आपल्याला काय करायचं आहे, नामस्मरण करायचं घ्या. कारण नामस्मरण करून जर प्रसाद जर घेतला विशेष अनुभव त्या जीवाला येत असतो. अशा रीतीने बघा दुसऱ्याच्या ताटाकडे लक्ष द्यायचं नाही, आपल्या ताटाकडे लक्ष द्यायचं आहे. आणि प्रसाद सेवन करताना नामस्मरण अर्थात मंत्राचं स्मरण करायचं आहे. म्हणून या सोहळ्यामध्ये ज्या ज्या गाववाल्यांनी अन्नदान केलं, मग ते फराळाचं असेल किंवा जनरल पंक्तीचं असेल, लक्षात घ्या, अशा या अन्नदानासाठी ज्यांनी उदार अंतःकरणाने आपल्या घरातून, आपल्या गावातून, आपल्या तालुक्यातून अन्नदाचा वाटा घेतल्याप्रमाणे ते बाबांच्या अर्पण केलं. म्हणून प्रथमतः बघा अशा अन्नदात्यांचं वर्गा जरा वर टाळी कुणा टाळी बंद अभिनंदन त्याच करा घ्या. त्याप्रमाणे आपल्यासमोर आता जे पुढचे आगामी आपले कार्यक्रम होणार आहे ना, त्या कार्यक्रमासाठी सुद्धा आमचे बघा राजहंस अर्थात धर्मवीर पुढे आलेले आहेत, ज्यांनी संकल्प केलेला आहे की पुढच्या होणाऱ्या कार्यक्रमासाठी आम्ही आमच्या परिवाराच्या वतीने कमी की एक पोत्याची पंगत करणार आहोत आणि बाबांचा प्रसाद आम्ही आमचं जीवन धन्य करणार आहोत. अशा सर्व अन्नदात्यांचं जर टाळी वाजून अभिनंदन या ठिकाणी करायचं आहे. आता आपल्याला फक्त बरं का, ही तुमची फक्त फलाराची सांगता झाली. आता होणार कशा जेव्हा सांगता होणार आहेत फलाराची, मौनाची नाही, लक्षात मौनाची नाही. म्हणून आपण पुनश्च आता वर हात करा, एक लास्ट आपण एक जय जयकार बाबांचं करूया आणि प्रसादाला प्रसन्नतेने प्रेमाने सुरुवात करूया.
सुरुवात करू.
हां
ओम निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज की जय. अन्नपूर्णा माता की जय. बजरंग बली की जय. मर्यादा पुरुषोत्तम प्रभु राजा रामचंद्र भगवान की जय.
हां, करा सुरुवात.
थांबून घ्या, आता प्रसादाला सुरुवात करा.
पूर्ण आहुतीला गेलं पाहिजे म्हणून.
आलेल्या सर्व भाविक भक्तांचं या ठिकाणी बोला.
एक मिनिट. पूजनीय बाबाजी यज्ञाच्या पूर्ण आहुती करता लगेच प्रस्थान करतील. जाताना बाबाजी स्वतः टेबलवरनं इथून मधून जातील. वाडपवाले वाडप चालू ठेवा, फिरत राहा फिरत राहा. पंक्तीमध्ये कार्यकर्ते कार्यकर्ते फिरत राहा. कोणी पण हार फेटे शाली काहीच आणू नका आज. वाडपवाले फिरत राहा फिरत राहा फिरत राहा. कृपया संकेत संकेत नाव, गाव, तालुका, जिल्हा, मोबाईल नंबर, कशाची पंगत करणार, साबुदाणा खिचडी का भगर कढी, आणि कोणत्या कार्यक्रमात करणार ती सुद्धा नोंद करा. बर, आदरणीय चव्हाण भाऊ ज्यांनी पाण्याची खूप मोठी सेवा इथं केली, हरिभाऊ चव्हाण त्यांचंही पूजन इथं होतंय. बाबाजी यज्ञाच्या पूर्ण आहुतीला जातील. आणि इकडं लक्ष द्या, आलेल्या भाविकांची पंगत कार्यक्रम संपल्यावर अशाच पद्धतीनं पुन्हा होईल, याची नोंद घ्या. बाकीचे आलेले भक्तजन जरा वाढप व्यवस्थेला जा पंक्तीत. आणि जे पण कॅरेट आहेत बुंदीचे रिकामे ते ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये पुन्हा परत रिटर्न करा. ते आपल्या एका प्रतिष्ठित गुरुबंधून परत देण्याच्या बोलीवरती ते बुंदी भरण्याकरता दिलेले, म्हणून बुंदीचे कॅरेट इकडं तिकडं टाकू नका. ते आपण खाली झाले का समोरच्या ट्रॅक्टरांवरती जमा करा. वाढप व्यवस्था शांततेत सुरू राहू द्या. हा ते ए संकेत, हे चिठ्ठ्या जमा करणं यांच्या संकेतकडे द्या व्यवस्थित. कृपया इकडे पण मध्ये एखादे दोन पाटी वाढपला पाठवा. त्या काय ते समोर आहे ना, काय काय करायचं, बोलवायचं का त्याच्या नावानं द्यायचं, मग ते द्या ना त्यांच्या जमा करा. ठीक आहे, द्या द्या. जे समोरचे डिझोन आहेत ते फक्त अतिथी मान्यवरांकरता आहेत. सगळ्या गुरुबंधूंनी मात्र विनंती राखील आपण पाठीमागे बसावं. वाढप व्यवस्था चालू ठेवा, वाढप व्यवस्था सुरू ठेवा. बसा, प्रसाद घ्यायला सुरुवात करा, शांततेनं घ्या. ज्याला लागेल त्यालाच प्रसाद वाढा डबल. उष्ट पडणार नाही याची काळजी घ्या. हा बाबांच्या पुण्यतिथीचा प्रसाद आहे. प्रसाद घेतल्यानंतर ताट अगदी स्वच्छ झालं पाहिजे व्यवस्थित.
Keyboard.